नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ठाकरे गटाचे एक आमदार विधान परिषदेतले आमशा पाडवी यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि रविवारी त्यांनी तो प्रवेशसुद्धा केला. एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांनी यापुढची जी काय त्यांची राजकारणातली वाटचाल असेल ती करण्याचं ठरवलं. हा एक ठाकरे गटासाठी खूप मोठा धक्का मानला जातो. आता अर्थात गेल्या अनेक दिवसांमध्ये, अनेक महिन्यांमध्ये अनेक लोक हे ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंसोबत गेले किंवा अन्य पक्षात गेले, तर असं झालेलं आहे. पण आमशा पाडवी यांनी जो धक्का दिलेला आहे त्याला वेगवेगळे अर्थ आहेत. एक तर ज्या वेळेला दोन हजार बावीसमध्ये विधान परिषदेची निवडणूक झाली त्यासाठी खास आमशा पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली होती, ते निवडून आले आणि त्यावेळेला सचिन अहिर आणि आमशा पाडवी असे दोन उमेदवार शिवसेनेच्या वतीने होते. म्हणजे तेव्हा ती शिवसेना एकत्र होती आणि तेव्हा ते निवडून आले. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार पडला तो म्हणजे चंद्रकांत हंडोरे हे पडले, भाई जगताप जे ते निवडून आले. भारतीय जनता पक्षाने मात्र आपला अतिरिक्त उमेदवार तेव्हा निवडून आणला होता आणि त्याचं खूप कौतुक झालं होतं किंवा त्याकडे एक वेगळ्या पद्धतीने बघितलं जात होतं. एक प्रकारे फडणवीसांनी जी खेळी खेळली त्याचं कौतुक केलं गेलं होतं. पण आमशा पाडवी हे तेव्हा निवडून आले होते आणि आज मात्र ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत. म्हणजे अगदी आता जवळपास एक एक दीड वर्षाचा हा कालावधी गेलेला आहे, पण तरी देखील त्यांनी हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर जेव्हा प्रवेश झाला त्यावेळेला त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती खूप महत्त्वाची. त्यांनी प्रतिक्रिया दिली की मी जेव्हा हा निर्णय घेतला एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा, त्याच्या मागचं कारण होतं ते म्हणजे मला माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी असं विचारलं की तुम्ही जी जी काही आमदारकी तुम्हाला मिळालेली आहे, तुम्ही जे आमदार म्हणून निवडून आलात ते कोणामुळे निवडून आलेला आहात, तर आज एकनाथ शिंदेसोबत जे आमदार आहेत त्यांच्यामुळे तुम्ही निवडून आलेला आहात. तर तेव्हा त्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं असताना आपण मात्र इथे आहोत, आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे, एकनाथ शिंदेच्या सोबत आपण वाटचाल केली पाहिजे आणि म्हणून मी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेही महत्त्वाचं असं त्यांचं वक्तव्य आहे. त्याशिवाय ते म्हणाले की काँग्रेससोबत आम्ही आता वाटचाल करतोय महाविकास आघाडीमध्ये, पण याच काँग्रेसच्या लोकांनी मला तडीपार करण्यासाठी प्रयत्न केला, तडीपार केलं, अशा लोकांसोबत आपण कसं राहायचं असा विचार सुद्धा त्यांनी केलेला आहे. तर मी दोन महत्त्वाची वक्तव्य ते करतात आणि त्यामागचं हे कारण ते सांगतात की यामुळेच मला शेवटी एकनाथ शिंदेसोबत जावं लागलेलं आहे, ते जाण्याची जाण्यामागचं कारण हे आहे.
पेलिया नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे बी विषय आहे ते आपले पेंडिंग आहे आणि कुठेतरी या भागातला विकास चांगला व्हायला पाहिजे. तर तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो का ज्याने आपल्याला सर्वांनी मिळून मला आमदार केलं त्यांच्याबरोबर आपण जायला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी मला विनंती केली की दादा आपल्याला आपल्या भागाचे काहीतरी चांगलं काम करून घ्यायचं आहे. आणि म्हणून खास करून मला इथे सांगताना एक विषय सांगायचे आहे की ज्या काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही वर्षानुवर्ष लढत आलो आणि त्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार देणार किंवा त्यांना देणाऱ्यांना आम्ही त्यांची मदत करणार. ज्या माणसाने आम्हाला दोन वर्षासाठी तडीपार करा असं जेव्हा माझ्यावर आदेश केला असेल आणि त्या माणसाला आम्ही मदत कसं करणार.
आता हे सगळं जे आहे याच्यामध्ये एकतर काँग्रेसबद्दलची नाराजी त्यांनी व्यक्त केली आणि तिकडे मात्र उद्धव ठाकरे किंवा एकूणच ठाकरे गट हा कशा प्रकारे राहुल गांधी किंवा काँग्रेस यांच्या दिमतीला लागलेला आहे हे आपण पाहतोच आहोत. सध्या राहुल गांधी हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आम्ही हा व्हिडिओ बनवतोय त्याच दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी त्यांची शिवतीर्थ सभा आहे. ती त्यांची जी यात्रा आहे भारत जोडो यात्रा, त्याचा एक समारोप जो आहे तो या सभेच्या माध्यमातून होणार आहे आणि तिथे उद्धव ठाकरे किंवा ठाकरे गटाचे अनेक नेते उपस्थित असतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा विचार मनामध्ये येतो की एकीकडे आमशा पाडवी यांच्यासारखा एक कार्यकर्ता, आदिवासी कार्यकर्ता नंदुरबारमधला, हा विचार करतो की काँग्रेससोबत जायचं कसं, ज्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे त्यांना मदत कशी करायची, किंवा ज्यांनी आम्हाला निवडून दिलं त्यांच्याशी दगाबाजी कशी करायची, ज्यांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं आज त्यांच्या विरोधात मी बोलतोय, हे कसं काय शक्य होऊ शकेल. हा विचार करून न्यायाच्या भूमिकेतून जो व्यक्ती शिंदेसोबत जातो आणि तिकडे मात्र उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत वाटचाल करतायत, काँग्रेसचं कौतुक नेहमी होतंय, राहुल गांधींचं कौतुक होतंय. आता तर शिवाजी पार्कला जे शिवसेना भवन आहे दादरला, त्या ठिकाणी सुद्धा राहुल गांधींची मिरवणूक निघाली, रॅली निघाली. तिथे अनिल देसाई ठाकरे यांच्यासोबतचे अत्यंत विश्वासू सहकारी हे खास राहुल गांधींना भेटायला गेले, त्यांना फेटा दिला, त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. शिवसेना भवनाजवळ आतापर्यंत शिवसेनेची मिरवणूक किंवा रॅली ही मोठी मोठ्या प्रमाणावर असायची, त्याचा प्रचंड आवाज त्या ठिकाणी असायचा, एक शिवसेनेची ताकद त्यातून दिसायची, शिवसेनेचा जय जयकार तिथे किंवा जयघोष जो आहे तो तिथे दुमदुमायचा. अशा या परिसरामध्ये राहुल गांधींची मिरवणूक निघते, रॅली निघते, तिथे उद्धव ठाकरे यांच्यासोबतचा एक विश्वासू प्रतिनिधी जाऊन त्यांना भेटतो. ठीक आहे, ते इंडिया आघाडीमध्ये आहेत किंवा काँग्रेस सोबतच आहेत महाविकास आघाडीमध्ये, पण हे कितपत लोकांना पटणार आहे? आणि म्हणूनच मग चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी एक व्हिडिओ ट्विट केला, बाळासाहेब ठाकरेंचा जुना व्हिडिओ, तो अनेकांनी पाहिलेला सुद्धा असेल अनेक वेळेला, की बाळासाहेब त्यात म्हणतात की मला जर काँग्रेससोबत जावं लागलं तर मी माझं दुकान बंद करीन, म्हणजे शिवसेनेला मी टाळं लावीन. इतकं टोकाचं बाळासाहेब बोललेले आहेत. कारण आतापर्यंतची त्यांची जी काही वाटचाल आहे शिवसेनेची, बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हापासून स्था-, स्थापना केली शिवसेनेची तेव्हापासून काँग्रेसला प्रचंड विरोध केलेला आहे. आणि अशा वेळेला मग आज उद्धव ठाकरे त्यांच्यासोबतचे नेते हे राहुल गांधींचं कौतुक करण्यामध्ये दिमतीला लागलेले आहेत, त्याचं कौतुक कर-, करताना थकत नाहीयेत ते. सामनामध्ये रोजच्या रोज राहुल गांधींच्या बातम्या छापून येत आहेत, पहिल्या पानावर काय इतर पानावर सुद्धा. आणि हे सगळं कौतुक होत असताना तिकडे आमशा पाडवीसारखे जे कार्यकर्ते आहेत, छोटे कार्यकर्ते आहेत तुलनेने, एका आदिवासी भागातून आलेले, पण ते काय म्हणतायत ते पहा, त्यांची काय भावना आहे ते पहा. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मग लोकांनी उद्धव ठाकरेंसोबत का राहावं असा जर विचार लोक करत असतील की का राहावं, जे काँग्रेसचं कौतुक करतायत, ज्यांचा बाळासाहेबांनी विरोध केला, ज्यां-, ज्यांना, ज्यांनी आम-, आम्हाला विरोध केला, आम्हाला तडीपार करण्यासाठी प्रयत्न केला किंवा आम्हाला सातत्याने विरोध केला, अशा पक्षासोबत आम्ही का जायचं? आणि ज्यांनी आम्हाला निवडून दिलं त्या आमदारांच्या विरोधात आम्ही काय बोलायचं, अशी जर भूमिका असेल एखाद्या नेत्याची, कार्यकर्त्याची, तर त्यात चूक काय आहे हे त्याच्यामध्ये प्रामुख्याने दिसून येतं. मग आता उद्धव ठाकरे याच राहुल गांधींसोबत शिवतीर्थावर एकत्र बसणार आहेत, मांडीला मांडी लावून त्यांचं भाषण ऐकणार आहेत, त्यावर टाळ्या वाजवणार आहेत. म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवला तेव्हा तोपर्यंत भाषण झालेलं नाही, पण ते बसणार आहेत त्या ठिकाणी. ज्या शिवतीर्थावर एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंनी भाषणं गाजवलेली आहेत, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना अशी कधी चिंता पडली नाही की शिवाजी, शिवाजी पार्कचं हे जे मैदान आहे ते भरेल की नाही, अशी कधीच चिंता पडली नाही. आज राहुल गांधींची सभा आहे तर त्यांचे नेते म्हणतायत हो नक्कीच मैदान भरणार आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते, अ, नेते जे आहेत ते तयारीला लागलेले आहेत राहुल गांधींचं स्वागत करायला, राहुल गांधींचं कौतुक करायला. आणि तिथे एकेकाळी बाळासाहेबांनी भाषणं गाजवली, लाखो लोक तिथे जमत असत, स्वयंस्फूर्तीने तिथे येत असत बाळासाहेबांची भाषणं ऐकण्यासाठी. त्यांना काय बोलव, बोलवावं लागायचं नाही किंवा टीजर तयार करावा लागायचा नाही, ते स्वतः यायचे लोक. आणि त्यावर काँग्रेसवर कशा पद्धतीने बाळासाहेब घणाघात करायचे हे लोकांनी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, अजूनही त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत.
त्याच ठिकाणी त्याच शिवतीर्थाच्या परिसरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं राष्ट्रीय स्मारक आहे. स्वातंत्र्य सावर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्या ठिकाणी वास्तव्य होतं त्याच दादर परिसरामध्ये. त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली ती भूमी आहे. अशा ठिकाणी राहुल गांधी जे आतापर्यंत सावरकरांबद्दल काय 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 बोललेले आपण ऐकलेलं आहे, कशा पद्धतीने अपमान केलेला आहे, ती व्यक्ती आज शिवतीर्थावर येणार आहे, जे शिवतीर्थ बाळासाहेबांनी गाजवलेले आहे आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे राहुल गांधींच्या सोबत असणार आहेत. मी किती या सगळ्या एकंदरीत या सगळ्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्यांनी शिवसेनेला उभं केलं, शिवसेनेला साथ दिली, त्यांचं केवढं दुर्दैव आहे हे याच्यातून दिसून येतं. मग या ठिकाणी एक आठवतं की आता ही जी शिवसेना भवनासमोर यांची जी मिरवणूक निघाली राहुल गांधींची, त्याच वेळेला एक बँड वाजवत होता, वेगवेगळी गाणी वाजवत होता, त्याच्यामध्ये जयोस्तुते गाणं सुद्धा वाजवण्यात आलं. राहुल गांधींना ते कळलं नसणारच, कारण त्यांना काय संबंध आहे जयोस्तुतेचा संबंध आणि जयोस्तुते लिहिलंय कोणी हे सुद्धा त्यांना माहिती नसेल. पण ते गाणं त्यांच्या मिरवणुकीत वाजवण्यात आलं. लोकांनी त्यावर कौतुक केलं की बघा बँडवाल्याचं कौतुक केलं की त्याने राहुल गांधींच्या मिरवणुकीत गाणं वाजवलं. जे राहुल गांधी सावरकरांवर टीका करतात, त्यांना अपशब्द वापरतात त्यांच्यासाठी, आणि अशा सावरकरांबद्दल अपशब्द वापरणारी व्यक्ती आज शिवतीर्थावर येणार आहे आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसणार आहेत, इतर नेते बसणार आहेत. हे दुर्दैव नाही तर काय? आणि मग हे जर अन्य कार्यकर्त्यांना ठाकरे गटासोबत असलेल्या जर लोकांना ते दुर्दैव वाटत असेल, चुकीचं वाटत असेल, तर त्यात काय मग? मग आमशा पाडवीने हा जो निर्णय घेतला, काँग्रेसचं हे सगळी भूमिका पाहता, तर त्यात चूक काय त्यांची? एका ठिकाणी मुलाखतीत Sanjay Raut सुद्धा म्हणाले, आत्ताच ही जी या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची मुलाखत झालेली आहे, त्याच्यात ते म्हणाले की सावरकरांबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे, असलाच पाहिजे तो. पण मग राहुल गांधी जेव्हा अपमान करतात तेव्हा मात्र तुम्ही काहीच बोलत नाही. त्याच राहुल गांधींसोबत तुम्ही मांडीला मांडी लावून बसता आणि शिवतीर्थावर ते भाषण करणार, तिथे राहुल गांधी राहुल गांधी भाषण करत असताना उद्धव ठाकरे बाजूला बसलेले असणार. ही बाळासाहेब आज असते तर खरोखर ही परिस्थिती बघून त्यांना काय वाटलं असतं? हा प्रश्न कुठल्याही जे खरोखरच निष्ठावान असतील शिवसैनिक त्यांना वाटत असेल की बाळासाहेब असते तर आज काय वाटलं असतं त्यांना, हे आपण काय पाहतोय, आपल्या पक्षाचं काय झालेलं आहे, हा प्रश्न नक्कीच त्यांच्या मनात आला असता. आणि म्हणून आमशा पाडवी यांचं जे एकनाथ शिंदेसोबत जाणं आहे, जो प्रवेश आहे त्यांचा, तो नुसता एका आमदाराने दुस- शिंदेसोबत जाणं एवढा पुरताच मर्यादित नाहीये, तर त्यांनी जी भूमिका व्यक्त केलेली आहे ती खूप महत्वाची आहे.
की ज्या काँग्रेसने आपल्यावर अन्याय केला त्यांच्यासोबत जाऊ जायचं कसं, आपण कशी काय वाटचाल करायची, आणि म्हणून आम्ही एकनाथ शिंदेसोबत आहोत. याच भावनेतून अनेक लोक जात आहेत आज. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.